पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
ढोक बाभुळगाव येथे एका इसमाच्या अंगावरील सर्व कपडे काढून पंचवीस हजार रुपये घेतले काढून, मोहोळ पोलिसात सहा जणांवर गुन्हा दाखल. फिर्यादी सोनाप्पा आप्पा गौंड दाब, वय चौतीस, राहणार सोहाळे, तालुका मोहोळ यांनी मोहोळ पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास फिर्यादी मोबाईलचे साहित्य घेऊन दुचाकी त्याचा क्रमांक एम एच तेरा बी झेड सत्याऐंशी पंच्याहत्तरवरून सोहळे या गावी जाण्याकरिता निघाले होते. वाटेत एका महिलेने हात केल्याने त्या महिलेला लिफ्ट दिले. मोहोळ येथून ढोकबाभूळ गावाशेजारी फिर्यादी त्या महिलेसह आले असता दोन अनोळखी इसमांनी सोनी जैडी आशी आणि फिर्यादीने गाडीवर घेतलेली महिला या सर्वांनी फिर्यादीला धरून फिर्यादीचे सर्व कपडे काढले. लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करून फिर्यादीचे फोटो काढले. फिर्यादीच्या खिशातील जबरीने पंचवीस हजार रक्कम काढून घेतले म्हणून सहा या आरोपींवर मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सपोणी झालटे हे करीत असल्याची माहिती रविवारी पत्रकारांना देण्यात आली आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी Annasaheb Sonawane hospital, orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.